नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्कल मराठी चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत एक असंभाव्य घटनेबद्दल ज्याने संपूर्ण देशाला हादरून सोडलं आहे. 6 ऑक्टोबर 2025 सुप्रीम कोर्टात एक वकील CJI Bhushan Gavai यांच्यावर बूट फेकण्याचा प्रयत्न करतो आणि त्यातून उद्भवते एक प्रेरणादायी कथा शांततेची आणि धैर्याची. ही घटना 57 वर्षापूर्वीच्या एका चाकूधारी हल्ल्याची आठवण करून देते. चला सविस्तर जाणून घेऊया. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये द्या. मित्रांनो, 6 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी सुप्रीम कोर्टात नेहमीप्रमाणे केसेसची मेन्शनिंग चालू होती. CJI Bhushan Gavai यांच्या बेंचसमोर एक वकील उभा राहतो. अचानक तो ओरडतो, सनातनचा अपमान सहन केला जाणार नाही, आणि त्याच्या हातात बूट उचलून CJIकडे फेकण्याचा प्रयत्न करतो. सिक्युरिटीने त्याला लगेच अडवलं आणि तो काही सेकंद तसाच उभा राहिला, नंतर बाहेर नेलं गेलं. पण यामध्ये खरे हिरो कोण तर CJI Gavai. ते पूर्ण शांत राहिले. त्यांचं वर्तन इतकं कूल होतं की कोर्टरूममधील प्रत्येक स्तब्ध झाला. एका डोळ्याच्या पडद्यामागे ते काय विचार करत असतील, पण बाहेर काही दिसलं नाही. एक शांत डोकं आणि स्थिर आवाज. मित्रांनो, आरोपीबद्दल अतिरिक्त माहिती सांगतो. हा वकील कथितरित्या काही धार्मिक आणि सामाजिक मुद्द्यांवरून भडकलेला असल्याचं सांगितलं जात आहे. पोलिसांनी त्याच्यावर गुन्हा दाखल केला आहे आणि तपास सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतः CJI गवईंशी बोलले आणि हल्ल्याची निंदा केली. त्यांनी म्हटलं, ही घटना प्रत्येक भारतीयांसाठी संतापजनक आहे आणि CJIंच्या शांततेचं मी कौतुक करतो, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले. काँग्रेससह विरोधकांनी हे लज्जास्पद असल्याचं म्हणत निंदा केली. इंदिरा जयसिंगसारख्या वकिलांनी सर्वांना एकत्र येऊन याची निंदा करण्याचं आवाहन केलं. ही घटना फक्त हल्ला नाही तर न्यायव्यवस्थेवरच्या विश्वासाचं परीक्षण आहे. CJI Gavai जे बौद्ध समाजातून येऊन सुप्रीम कोर्टाचे सर्वोच्च पद सांभाळत आहेत, त्यांची ही शांतता खरंच प्रेरणादायी आहे. मित्रांनो, ही घटना आपल्याला घेऊन जाते 57 वर्षामागे. 13 मार्च 1968 रोजी एका धक्कादायक हल्ल्याकडे. तत्कालीन CJI M Hidayatullah यांच्या शांततेची आठवण करून कशी येते ते ऐका. 1968मध्ये सुप्रीम कोर्टाच्या कोर्टरूममध्ये नेहमीप्रमाणे सुनावणी चालू होती. न्यायमूर्ती AN Grover यांच्या बाजूला CJI Hidayatullah बसलेले. अचानक एक चाकूधारी माणूस, जो कथितरित्या अर्धवेडा असल्याचं नंतर सांगितलं गेलं, तो आत घुसतो आणि ग्रोवरावर हल्ला करतो. CJI Hidayatullah काय करतात? ते लगेच उभे राहतात आणि त्या हल्लेखोराशी कुस्ती लावतात. होय, न्यायालयाच्या खोलीतच त्यांनी ग्रोवराचे प्राण वाचवले. शेवटी एक पोलीस अधिकाऱ्यांनी हल्लेखोराला कप लावला, पण CJI Hidayatullah काय सांगतात? त्याला मारहाण करू नका. इतकी त्यांची शांतता आणि मानवतावाद. ही घटना इतिहासात अमर झाली. हिदायतुल्ला हे भारताचे पहिले मुस्लिम CJI होते आणि त्यांची ही वीरता न्यायव्यवस्थेच्या गरिमेचं प्रतीक बनली. द हिंदूसारख्या वृत्तपत्रांनी याची तात्काळ रिपोर्टिंग केली होती. मित्रांनो, या दोन्ही घटनांमध्ये साम्य आहे. दोन्ही वेळा सुप्रीम कोर्ट, दोन्ही वेळा हल्लेखोर आणि दोन्ही वेळा CJIंची अविरत शांतता. 1968मध्ये चाकू होता, 2025मध्ये बूट आहे, पण शांततेचं शस्त्र दोन्ही वेळा जिंकलेलं. CJI गवईंचं हे वर्तन पूर्वसुरींच्या परंपरेची आठवण करून देते. हे दाखवतं की न्यायव्यवस्था फक्त कायद्याची नाही, तर धैर्याची आणि संयमाची आहे. मित्रांनो, CJI Gavai हे बॉम्बे हायकोर्टातून सुप्रीम कोर्टात आलेले आणि त्यांच्यावर अनेक मोठे केसेस सोपवले गेलेले आहेत. ही घटना सामाजिक द्वेष कसा वाढवते हे दाखवते. धार्मिक संवेदनशीलतेवरून भडकलेला हल्ला, पण CJIंच्या शांततेचं ते पराभूत केलं. मित्रांनो, या दोन घटना आपल्याला शिकवतात, हल्ले येतील पण शांतता टिकवणारा जिंकतो. न्यायव्यवस्थेवर विश्वास ठेवा आणि द्वेष टाळा. अशा घटनांबद्दल आपले मत काय आहे comment मध्ये व्यक्त करा आणि बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.